मित्रांनो, सर्वात लांब बोगदा आहे हा पुण्यामध्ये, न्यू कात्रज बोगदा आहे. पहा, खूपच भारी वाटतंय मित्रांनो. पुणे आणि बेंगलोर हा महामार्गावरती आहे, नवीन बोगदा आहे मित्रांनो. या कात्रजच्या बोगद्याने जायची मजा एक वेगळीच असते मित्रांनो. कधी गेले तर टू व्हीलरवर हा बोगदा कव्हर करा मित्रांनो, खूपच भारी वाटतो. अशक्य सुंदर सह्याद्री, या सह्याद्रीमध्ये काढलेले मित्रांनो हे बोगदे आहेत.
मित्रांनो, आम्ही आता घरी जात आहोत.
हाय करा, हाय हाय करा, हाय.